नमस्कार मैत्रिणींनो, मी Varsha, Varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या ब्लाऊज पीसचा रियूज. तुमच्याकडे कोणताही कपडा असेल तर तो तुम्ही इथे घेतला तरी पण चालणार आहे. तर आजच्या आयडियासाठी मी या ब्लाऊज पीसचा वापर करणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज पीस आहे. त्यानंतर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी जर तुमच्याकडे फॉर्म अवेलेबल असेल तर तो घेतला तरी पण चालणार आहे. आता याची लांबी आणि रुंदी किती घेतलेली आहे ते एकदा मोजून पण दाखवते. तर याची रुंदी घेतलेली आहे आपण सोळा इंच आणि लांबी घेतलेली आहे सव्वीस इंच. ठीक आहे, तर सोळा बाय सव्वीस इंचाचा आपण एक आयताकृती पीस गोणीचा कट करून घेतलेला आहे. आता ह्याच मापाचा आपल्याला ब्लाऊज पीस पण कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा ब्लाऊज पीस आहे तो डबलमध्ये टाकून घेत आहे, कारण की पातळ आहे त्यामुळे मी इथे डबलच ब्लाऊज पीस घेणार आहे. ठीक आहे, तर गोणीपेक्षा साधारण एक इंच वाढवच आपण हा कपडा कट करून घेणार आहोत, कारण की आपल्याला नंतर यावरती क्विल्टिंग पण करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हा ब्लाऊज पीस आहे तो कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर दाखवते मी तुम्हाला डबलमध्ये आहे आणि अस्तरसाठी मी इथे दुसरा कपडा घेणार आहे, कारण की हा मी डबलमध्येच ठेवणार आहे. आणि अस्तरसाठी दुसरा ब्लाऊज पीसचा कपडा सेम ह्याच मापाचा आपण आयताकृती कट करून घेणार आहोत. ठीक आहे, तर गोणी मी यावरती ठेवून घेत आहे आणि ह्याची पण आपण कटिंग करून घेऊया. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी, ठीक आहे, आणि वरतून जो आपण ब्लाऊज पीसचा डबल कपडा ठेवलेला आहे कट केलेला तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो सोळा बाय सव्वीस इंचाच्या पार्टला मी आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. सर्वात खाली अस्तर ठेवून घेतलं, मध्यभागी गोणी आणि वरतून ब्लाऊजचा जो मेन फॅब्रिक होता डबल कापडामध्ये तो टाकून आपण यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर बघा इकडच्या साईडने तुम्हाला दिसत असेल, इकडनं मी वेगळा कलरचा दोरा वापरलेला आहे त्यामुळे. आता यानंतर आपल्याला लांबीनुसार अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे हा कपडा. ठीक आहे, आणि फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथे तीन इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा फोल्ड बाजूच्या बाजूने मी इथे तीन इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि कडेपासून आपण पाच इंचावरती मार्क करून घेत आहोत. ठीक आहे, आणि इकडच्या साईडने पण आपण कडेपासून पाच इंचावरती मार्क करत आहोत आणि फोल्ड बाजूच्या बाजूने तीन इंचावरती. आता ही मार्किंग दिसत नाही त्यामुळे मी दुसऱ्याकडून गर्द करते आणि दाखवते. तर अशा प्रकारे कडेपासून पाच इंच, इकडनं तीन इंच, इथे पण तीन इंच, कडेपासून पाच इंच आणि वरती पण थोडासा आपल्याला राऊंड शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण कटिंग पण करून घेऊ.
ठीक आहे, तर बघा वरच्या साईडने पण मी राऊंड शेप आहे तो कट करून घेतलेला आहे आणि ओपन केल्याच्या नंतर आपला हा पार्ट आहे तो अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, यानंतर मैत्रिणी आपल्याला इथपासून तर इथपर्यंत पायपिंग करून घ्यायची आहे, इकडच्या साईडने पण अशा पद्धतीने इथपर्यंत. तर मी पायपिंगसाठी इथे दुसरा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता आणि याच्या आपल्याला तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे पायपिंगसाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे तिरपी पट्टी साधारण अडीच ते तीन इंच रुंदीची कट करून घेत आहे. ठीक आहे, आणि इथे आपल्याला जोड पण द्यावा लागणार आहे, त्यामुळे मी इथे दोन तीन स्ट्रीप अशा पद्धतीने कट करून घेणार आहे आणि ही पुरती की नाही ते चेक करू आणि जोड देऊ. सर्वात अगोदर आपण ह्या ज्या दोन तिरप्या पट्ट्या आहेत त्या आपल्याला जोड देऊन घ्यायचं आहे. तर बघा इकडनं मोठा भाग आहे तर दुसऱ्या पट्टीचा आपल्याला इकडनं छोटा भाग ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला या जोड देऊन घ्यायचे आहेत. ठीक आहे, जसं आपण ब्लाऊजला पायपिंगला करतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला या जोड देऊन घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा जोड आहे तो देऊन घेतलेला आहे आणि यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपली तिरपी पट्टी जोडून झालेली आहे. आता यानंतर आपल्याला वरच्या साईडने अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. ठीक आहे, अगदी अर्धा इंचाची आपल्याला इथे स्टिचिंग करून घ्यायची आहे. मी वरच्या साईडने करत आहे, तुम्ही आतील साईडने करून वरच्या साईडने डबल फोल्ड पण करून घेऊ शकता, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर आता आपण ही आतील साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपण ही पायपिंग पूर्ण करून घेणार आहोत. आणि राहिलेल्या दुसऱ्या बाजूने पण मी सेम याच पद्धतीने पायपिंग करून घेते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी दुसऱ्या बाजूची पण पायपिंग आहे ती करून घेतलेली आहे. फायनली आपली पायपिंग आहे ती कंप्लीट झाली आहे अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि हा जो पार्ट आहे हा आपल्याला इथे एक बोट ठेवायचा आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तुम्ही हवं तर अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. पुन्हा मी एक दाखवते. अशा पद्धतीने आपण हा पार्ट ठेवून घेतला आणि इथे एक बोट ठेवायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला पार्ट फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथेच एक हवं तर टाचणी लावून घेऊ, म्हणजे स्टिच करायला सोपं जाईल. ठीक आहे, आणि इकडच्या साईडचा पार्ट पण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथपर्यंत म्हणजे जिथे हा कॉर्नर होता इथपासूनच इथपासून आपण हा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि जसे आपण त्या पार्टला टाचणी लावली सेम इकडच्या पार्टला पण आपण इथे टाचणी लावून घेऊ. तर अशा पद्धतीने आपल्याला यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर अगोदर आपण हा पार्ट स्टिच करून घेऊ आणि नंतर पुढच्या साईडने दाखवते मी.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण यावरती स्टिच केले आहे. आता इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा जो पार्ट आहे हा अशा पद्धतीने इकडे फोल्ड करून घ्यायचा आहे, जसं आपण त्या साईडने केलं सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, अशा प्रकारे हवं तर इथे आपण अगोदर टाचणी पण लावून घेऊ, म्हणजे स्टिच करताना नंतर आपण ती काढून पण टाकून देऊ. आणि इकडच्या साईडचा पार्ट पण अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथपर्यंतच स्टिच करून घ्यायचं आहे. तर चला मी लगेचच स्टिच पण करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या पार्टवरती डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला ही राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा जास्तीत जास्त. तर अशा पद्धतीने आपण ही राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर आपल्याला हा पार्ट आहे तो इथपर्यंत स्टिच करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथपासून अशा पद्धतीने हा पार्ट आहे वरचा तो आहे अशीच स्टिचिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला मी हा पण पार्ट स्टिच करून घेते. तर अशा पद्धतीने आपण एका साईडची स्टिचिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या साईडची पण अशाच पद्धतीने स्टिच करून घेऊ. मी इथे पण अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे आपण ही दुसऱ्या साईडने पण स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, हा जो वरचा पार्ट होता मी अगोदर इकडनं स्टिच मारली, नंतर इकडनं मारली, म्हणजे डबल डबल टिप मारून घेतलेली आहे. या बाजूने पण आपण अगोदर या साईडने टिप मारली आणि नंतर या साईडने. ठीक आहे, त्यानंतर मैत्रिणींनो तुम्ही इथे एखादी अशा प्रकारची रेडीमेड नाडी घेऊ शकता किंवा या कापडाची पण बनवू शकता. आणि हे आपल्याला अशा पद्धतीने लूप म्हणून लावायचं आहे आणि एखादं शोचं बटन तुम्ही वरती लावून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही इथे लॉक करू शकता किंवा मग तुम्ही वेलक्रू पण अटॅच करू शकता. ठीक आहे, आतील साईडने अशा पद्धतीने वेलक्रू बरोबर सेंटरला येते स्टिच करून घ्यायचे आहे, एक या साईडने आणि एक वरच्या साईडने अशा पद्धतीने, किंवा मग टच बटन पण लावू शकता, पण मी इथे वेलक्रू लावून घेणार आहे. तुम्हाला जे लावायचं असेल ते तुम्ही इथे अटॅच करून घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही वेलक्रो आहे ते स्टिच करून घेतलेले, एक या साईडने आणि एक या साईडने, आणि अशा पद्धतीने आपली हे दिसणार आहे बॅग. आता आपण याला हँडल कसे तयार करायचे ते बघूया. ठीक आहे, यानंतर मैत्रिणींनो मी इथे हँडलसाठी गोणी कट करून घेतलेली आहे. याची रुंदी एक इंच आहे आणि लांबी मी तेवीस इंच घेतलेली आहे. ठीक आहे, तुम्ही हे कमी जास्त पण घेऊ शकता तुमच्या अकॉर्डिंग. आणि इथे ब्लाऊज पीसची आपण रुंदी साधारण चार इंच घेतलेली आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे, कडेकडेने फोल्ड करून घेतलेले आहे आणि दोन्ही साईडने आपण याला अशा पद्धतीने टिपा मारून तयार करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने सेंटरपासून तुम्ही तर बघा अशा पद्धतीने आपण इथे सेंटरपासून अडीच इंच इकडे आणि अडीच इंच तिकडे असा हा बेल्ट लावून घेणार आहोत. तर बरोबर या सेंटरपासून आपल्याला अडीच इंच इकडे आणि अडीच इंच इकडे अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आणि हा बेल्ट आहे तो आपल्याला बरोबर आतील साईडने अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते अशा पद्धतीने आणि स्टिच झाल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. आतील साईडने मशीन मागे पुढे करत खूप सारे लॉकच्या टिपा यावरती देऊन घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपले हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून झालेले आहे. आणि ते वेलक्रू बघा अशा पद्धतीने ठेवून आपली खूप सुंदर अशी ही एक वेगळ्या पद्धतीची बॅग बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघा अगदी म्हणजे खूप सुंदर अशी दिसत आहे, असं वाटत पण नाही की आपण ही घरी स्टिच केली, अगदी रेडीमेड स्टाईल आणि मार्केटमध्ये पण मिळणार नाही अशा पद्धतीची आपली ही बॅग शिवून तयार झालेली आहे. purse पण म्हणू शकता तुम्ही याला आणि तुम्ही याचा मल्टिपल वापर करू शकता, every day use करू शकता, कुणाला गिफ्ट पण देऊ शकता आणि ब्लाऊज पीसचा यूज तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करू शकता. आणि बघा ह्या नवीनच ब्लाऊज पीस होता त्यामुळे या बॅगचा लुक पण अगदी खूप सुंदर असा आलेला आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही याची विक्री पण करू शकता, अशा पद्धतीने खूप साऱ्या बॅग बनवून तुम्ही विकण्यासाठी पण बनवू शकता. तर बघा मैत्रिणींनो अतिशय सुंदर सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे आणि एक वेगळ्या पद्धतीची आहे, युनिक टाईप आहे, डिफरंट टाईप आहे, unique design ची आहे. तर कशी वाटली ते मला आवर्जून सांगा कमेंटमध्ये आणि आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. तर बघा किती सुंदर अशी आपली ही बॅग डिझाईन बनवून तयार झालेली आहे. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.